नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मुंबईमध्ये पोलीस अधिकारी आहे, महसूल खात्यातील नोकरी देतो, कोल्हापुरातील एकाची आयुष्याची कमाई लुटली. मुंबईमध्ये पोलीस अधिकारी असल्याचं सांगून महसूल विभागात नोकरी लावतो असं आमिष दाखवून साडे पंधरा लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी पती पत्नीला अटक करण्यात आली आहे. समीर दगडू पाटील वय एकोणपन्नास आणि त्याची पत्नी सुचिता महिसाने वय त्रेचाळीस, फ्लॅट नंबर चारशे चार, के एम सी पार्क, वीर सावरकर मार्ग, गणेश मंदिरजवळ, विरार, मुंबई अशी त्यांची नाव आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाजी पुंडलिक सुतार वय त्रेपन्न, राहणार फुलेवाडी, रिंग रोड हे फर्निचर व्यापारी आहेत. त्यांची संशयित समीर पाटील यांच्याशी काही मित्रांमुळे ओळख झाली. यावेळी समीरनं त्यांना मुंबईमध्ये पोलीस अधिकारी असल्याचं सांगितलं. तसेच सुतार यांच्या मुलाला सरकारी नोकरी लावतो असं सांगितलं. सुतार यांच्यासोबत असलेले त्यांचे सहकारी अभिजित देशमुख यांना देखील महसूल खात्यात नोकरी लावतो असं आमिष दाखवलं. यासाठी त्यांनी चोवीस ऑक्टोबर दोन हजार अठरा ते चौदा एप्रिल दोन हजार बावीस दरम्यान कोल्हापुरातील दोन बँकातून रोख आणि ऑनलाईन असे पंधरा लाख पंचावन्न हजार नऊशे वीस रुपये समीरला दिले. मात्र नंतर वारंवार विचारणा करून ही नोकरी लावली नाही आणि पैसेही परत दिले नाही. त्यामुळे फसवणूक झाली असल्याची खात्री झाल्यावर फिर्यादी सुतार यांनी रविवारी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दोन दिवस पोलीस कोठडी. फिर्यादीने दिलेल्या माहितीनुसार संशयित काल कोल्हापुरात येणार असल्याचं समजल्यानंतर तपास अधिकारी उपनिरीक्षक अपर्णा जाधव यांनी पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांना अटक करून आज न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.